गाय आता लगेच येणार आहे. गाय याची कशी आता ओळखायचं असेल तर आता बघा, ही गाभण आहे, नऊ महिन्यापेक्षा जास्त दिवस झालेला आहे. हिची सडं कशी हे बघा, कास किती भरलेला आहे, कास आणि सडं हिची बघा. आता हिने चार ते पाच दिवसात येणार आहे. गाभण गाय कशी ही तिची हे कंडिशन बघा, पोझिशन तेव्हाच लक्षात येतं. आणि गाभण गायची व्यवस्था कशी ठेवायची तर हिला आम्ही सेपरेट बांधतो इतर जनावरापासून, की जेणेकरून इतर जनावराचा गाभण गायीला त्रास होणार नाही. दाटीत बांधायचं नाही, स्वच्छ मोकळ्या ठिकाणी शुद्ध हवेत बांधायचं, जेणेकरून गाभण गाईला कुठलीही अडचण त्रास होणार नाही. आणि गाभण गाईला हीच काळजी घ्यायची असते की बाजूला बांधणं, तिला चारा व्यवस्थित देणं, विटॅमिन्सयुक्त कॅल्शियमयुक्त देणं, हिरवा चारा, पेंड, चना, हरभरा, जेणेकरून वासराची वाढ चांगली होईल, सदृढ निरोगी वासरू जन्मेल. गाई व्हेल्यानंतर गाईला दूध जास्त फुटेल, जास्त दुधात उत्पादनात वाढ होईल. अशा पद्धतीने हिची काळजी घ्यायची असते. आणि आम्ही अशा पद्धतीने गायपालनामध्ये मी नागनाथ केंद्रे शेतकरी, मी पशुपालन करतो, अशा प्रकारे गाईची काळजी घेतो. आता हे गाय तीन ते चार दिवसात येणार ही आपल्याला खात्री आहे. हिची माझावर आलेली तारीख लिहून ठेवली असली.